दिनांक 26 रोजी राहुरी येथे बुवा सिंध बाबा या तालमीच्या परिसरामध्ये या महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवरायांच्या स्मारकाची विटंबना त्या ठिकाणी करण्यात आली. दरवेळेस छत्रपती शिवरायांबद्दल किंवा या महापुरुषांबद्दल अवमानकारक बोललं जातं. एकतर हे सत्ताधाऱ्यांमध्ये बोलणारे यांचा गैरसमज असावा, महापुरुषांना हा महाराष्ट्र विसरला किंवा हा महाराष्ट्र शंड झाला म्हणून सत्ताधाऱ्यांमधले मुख्यमंत्र्यापासून तर केंद्रीय मंत्र्यापर्यंत माजी राज्यपालसुद्धा छत्रपती शिवरायांचा आणि महापुरुषांचा सतत अपमान करतात. हा अपमान आता ही रयत किती दिवस खपवून घेणार? यासाठी मी एक पालीचं छोटंसं उदाहरण देतो. पाल हा प्राणी सगळ्या जगाला माहिती आहे. पाल आपल्या दुश्मनापासून वाचण्यासाठी पळत असताना आपली शेपूट त्या ठिकाणी सोडून जाते आणि ती जिवंत वळवळणारी शेपूट 5 ते 6 मिनटं जिवंत असते आणि दुश्मनाची दिशा ती शेपूट करते आणि ती पाल निसटून जाते, पण कालांतराने त्या पालीला पुन्हा शेपूट येते. असं हे चक्र सतत चालू असतं. माझा सांगायचा मूळ मुद्दा असा आहे, आत्ता जे सत्ताधारी आहेत हे सत्ताधारीसुद्धा जातीयवाद, प्रांत भाषा आणि भाषेवरून वाद लावून खऱ्या अर्थानं हे पालीचं पिल्लू, पालीचं शेपूट जसं सोडून जर पाल जाते त्याप्रमाणे हे सत्ताधारी पालीच्या शेपटाप्रमाणे असे वाद लावून सध्या जे मोठे मोठे प्रश्न या महाराष्ट्रासमोर आहेत, या राज्यासमोर आहेत, महागाईचा प्रश्न असेल, महिला सुरक्षेचा प्रश्न असेल, शेतकरी आत्महत्याचा प्रश्न असेल, आत्ता सध्या संतोष देशमुख यांचं हत्याकांड प्रकरण असेल, एकनाथ शिंदे यांचा प्रचंड भ्रष्टाचार असेल, अशा अनेक गोष्टींना तिलांजली देण्यासाठी किंवा या गोष्टींपासून नागरिकांचं दुर्लक्ष होण्यासाठी असे हे जातीयवाद, पालीचं शेपूट सोडून द्यायचं, नागरिकांची दिशाभूल करायची आणि आपलं हे अर्थसंकल्पामध्ये सुद्धा आता जे अपयश आलं, खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना कर्जमाफी तर झालीच नाही, पण त्याच्या पलीकडे आमच्या लाडक्या बहिणींना 600 रुपये वाढून द्यायचे होते, ते तर सरकार देऊ शकले नाही. हे अर्थसंकल्पामधलं आलेलं अपयश हे सगळं लपवण्यासाठी हे जे खऱ्या अर्थाने जातीय पालीचं शेपूट आहे हे सोडून देतात आणि आपला खरा प्रॉब्लेम त्या ठिकाणी त्याच्यातून निसटून जाण्याचा प्रयत्न करतात. मी या जनतेला, या रयतेला आव्हान करतो, असं किती दिवस आपण छत्रपतीचा अवमान आपण सहन करून घ्यायचा? आता इथून पुढं ही रयत, हे नागरिक कधीही छत्रपतींचा अवमान इथून पुढं सहन करणार नाही. इथून पुढं जशास तसं उत्तर दिलं जाईल. छत्रपती शिवरायांचा जो अवमान झालेला आहे, जी विटंबना राहुरीमध्ये झालेली आहे, खऱ्या अर्थानं तो आरोपी, ती सखोल चौकशी झाली पाहिजे. त्या भागामध्ये CCTV, CC कॅमेरे असतील त्याची सुद्धा कसून चौकशी झाली पाहिजे. जे तालीममध्ये नवीन सभासद असतील, जुने असतील किंवा काल परवा आलेले असतील, त्यांची सुद्धा कसून चौकशी झाली पाहिजे. कारण सध्या हे नकली हिंदुत्ववादी सरकार फक्त अशा गोष्टींना गालबोट लावायचं, जातीयमध्ये तेढ निर्माण करायचं, कुठल्या तरी एका विशिष्ट समाजाला टार्गेट करायचं, जातीय दंगली घडवून आणायचं आणि निवडणुका जिंकायच्या, पुन्हा सत्तेमध्ये यायचं, यासाठी यांचा सगळा हा गौडबंगाल चालू आहे. ही सगळी उठाठेव त्यासाठी चालू आहे. मी पुन्हा एकदा सांगतो, या नगर जिल्ह्यातील जे गुंड प्रवृत्तीचे असतील, दोन नंबर व्यवसायातील असतील, त्यांना सुद्धा पोलीस प्रशासनानं ताब्यात घ्यावं. त्यांच्याकडून खऱ्या अर्थानं कसून चौकशी झाली पाहिजे. हे त्यांचीच पिल्लावळं असतील. हे पिल्लावळं असं विनाकारण जातीय तेढ निर्माण करून सत्ता उपभोगण्याचं काम करतायत. पुन्हा एकदा आव्हान करतो, इथून पुढं छत्रपतीचा अवमान आम्ही सहन करणार नाही. आता निषेध नाही करणार, आता दुग्ध अभिषेक घालणार नाही. छत्रपतीचं शासन जसं होतं तशाच तसं उत्तर देऊ. त्याचप्रमाणे आम्ही आता इथून पुढे वागू. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय संविधान.
स्वराज्य हे छत्रपतींनी काय स्वराज्य.